नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज यांची अडुसष्टावी पुण्यतिथीनिमित्त समस्त फलमारी परिवारातर्फे सायन देवदत्त देवस्थान क्षेत्र कडगंची येथील अध्यक्ष श्री शिवशरण अप्पा महाराज यांचे आशीर्वाद, श्री करुणा पादुका दर्शन, परमपूज्य सद्गुरू सेवक श्री अरुण काका यांच्या कृपापात्र शिष्य आनंद योगी सेवकराम गुरुजी यांचं प्रवचन, सकाळी दहा ते अकरा गुरु गीता पठण, सकाळी दहा ते एक माणिक प्रभू दत्त मंदिर यांचं भजन आणि कीर्तन संपन्न झालंय. सकाळी दहा वाजल्यापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर गुरुजनांचा आदर सत्कार फलमारी परिवाराच्या वतीनं करण्यात आला. यावेळी श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर श्री कुलकर्णी गुरुजी, श्री सद्गुरू प्रभाकर महाराज मंदिर सर्व ट्रस्टी पदाधिकारी, पद्मशाली पुरोहित संगम देविदास अण्णा दास, के एस गोसावी, अनिल गोसावी, एस व्ही सी एस मुख्याध्यापक लक्ष्मी कंदिकटला, टीचर स्टाफ, शारदा प्रतिष्ठान सोलापूर, S S I basketball club Shri Narayankar sir, Skildo martial art Shrikrishna आणि मिरगू विनर स्केटिंग क्लब श्री वासुदेव करमकोंडा सागर सर, आधार अनाथ आश्रम कुंभारी कलकेरी सर, रजनी क्रिकेट क्लब मल्लिकनाथ यागी, कुचान हायस्कूलचे श्रीनिवास कोडम, तोगळारी गावचे सरपंच महेश हनुमंत पाटील, सोलापुरातील विविध अकरा मंदिरं जिथं फलमारी परिवार पारायण केलं जातं तिथले अकरा गुरुजी उपस्थित होते. यावेळी सर्व भक्तांनी प्रवचन आणि पादुका दर्शन, महाप्रसादाचा लाभ घेतला.
अवधूत चिंतन दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ
अवधूत चिंतन दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ.
ते सुख काय सांगू श्री गुण गुण भाई पूर्ण उजळल्या वाटे नवला.
जे इथे फलमारी म्हणून जे मोठे सेवक आहेत, त्यांच्या वडिलापासून त्यांनी आत्तापर्यंत, आजोबापासून सुद्धा जवळजवळ चौथी, तिसरी, चौथी पिढी आहे, तेव्हापासून ते आज प्रभाकर महाराजांचा गुलालाचा कार्यक्रम ते नेहमी करत असतात, प्रतिवर्षी करतात. आमच्या मूळ प्रभाकर महाराजांच्या जे मंदिर आहे सोलापुरातलं, त्याच्या आधी एक आठवडा इथं गुलाल समर्पित केला जातो महाराजांना. तर बाकीच्या लोकांना अन्नदान वगैरे भरपूर त्याच्यातून केलं जातं. ही परंपरा आज प्रभाकर फलमारी त्यांनी आतापर्यंत चालू ठेवलेली आहे. आजचा तर जवळजवळ एक अडुसष्टावी जी आजी पुण्यतिथी आहे महाराजांची, आज सुद्धा आनंदानं भरपूर अन्नदान भरपूर झालं. जवळजवळ दोन अडीच तीन हजार लोक येऊन देऊन गेले, प्रसाद घेऊन गेले. आणि प्रभाकर महाराज मंदिराचे सगळे ट्रस्टी ट्रस्टीसुद्धा आज इथं उपस्थित आहेत. प्रभाकर महाराजांचे पुजारी मोहनराव बाळकृष्ण कुलकर्णी हे सुद्धा इथं हजर आहेत. त्यांच्या हातने सुद्धा त्या महाराजांची आरती झाली मगाशी आणि सगळ्यांना आशीर्वाद देण्यात आलेला आहे. आशीर्वाद.
सर्व वेदांत सिद्धांत गोचरम तमगोचरम अरविंद परमानंदम सद्गुरुं प्रणतोस्म्यहम. सद्गुरु प्रभाकर महाराजांच्या चरणी वंदन करून आज अडुसष्टाव्या स्वानंदवास दिनानिमित्त जो सेवेचा योग आला की आपल्या सोलापूरमध्ये नानाविध भक्ती मार्गाने या आनंद योगापर्यंत पोहोचण्यासाठी अनंत भक्त गुरुदेवांनी सांगितलेल्या मार्गावरती चालत असतात. आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ही तिसरी चौथी पिढी आहे की जी प्रभाकर महाराजांचा पुण्यतिथी उत्सव नामस्मरण, प्रवचन, कीर्तन, अन्नदान आणि विशेषत्वाने आज झालेलं रक्तदान, की रक्तदान हे सुद्धा पुण्यदान आहे, अन्नदानाबरोबरच तेही महत्वाचं आहे. अशा प्रकारचा संदेश या सद्गुरुनाथ प्रभाकर महाराजांच्या पुण्योत्सवाच्या निमित्ताने त्यांच्या भक्तांनी, जे त्यांचंही नाव प्रभाकर आहे, याला म्हणतात योगक्षेमम वहाम्यहम, नावाप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करणं. नाव आपलं का ठेवलं तर लोकांनी आपल्याला नावं ठेवू नये म्हणून. जसं नाव ठेवलंय तसं आपण जगलं पाहिजे, हाच संदेश प्रभाकर महाराजांचे भक्त हा उत्सव करून सर्वांना देत आहेत.